बोईसर विभागाचे उमेदवार राजेश पाटील यांचा वसई पूर्व पट्ट्यामधील दौऱ्यात उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. वसई पूर्व विभागामध्ये दिनांक तेरा रोजी धावता दौरा आयोजित करण्यात आला होता. टिवरी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून व मानवंदना देऊन या दौऱ्याची सुरुवात करण्यात आली. टिवरी, राजिवली, मधुबन मार्गे गोखिवरे, फादरवाडी, बोयदापाडा, सातिवली, वालिवगाव, वर्धमान मार्ग, गावरेपाडा, संतोष भुवन, बिलालपाडा, धानिव, शांतीनगर, नवजीवन, वसई फाटा व पेल्हार येथे या दौऱ्याचा समारोप करण्यात आला. या दौऱ्यादरम्यान प्रत्येक ठिकाणी उमेदवारांचे जंगी स्वागत करण्यात आले. महिलांकडून ऑक्शन करण्यात आले, तर युवकांनी बाईक रॅलीच्या माध्यमातून अभूतपूर्व सहभाग नोंदवून वेगवेगळ्या विभागातील बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रातील मतदारसंघात प्रचंड उत्साहात हा दौरा यशस्वी करण्यात पुढाकार घेतला. मतदारांतील उत्साह व उमेदवारांचा दौऱ्याचा झंझावात यातून बोईसर विभागाचे लोकप्रिय उमेदवार यांचा दांडगा जनसंपर्क आज दिसून आला.
बहुजन विकास आघाडीचा
राजेश दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आपली निशाणी.
बोईसर विधानसभेचे लाडके उमेदवार राजेश पाटील दादा यांना बहुसंख्य मतांनी विजयी करा. शेतीला मत म्हणजे विकासाला मत. राजेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नाही, तसंच.
चौहान
आपले उमेदवार राजेश पाटीलांचा. अपनी निशानी सिटी सिटी.